तर ह्या आठवड्यात ना बिग बॉसच्या घरात एलिमिनेशनच होणारच नाही वाटतं, कारण कालच्या एपिसोडमध्ये बिग बॉसने असं लिहून दिलेलं खाली की सर्व वोटिंग लाईन बंद आहेत, म्हणजे कोण घराबाहेर या आठवड्यात जाणार नाही. पण आम्ही आमच्या Marathi Colour YouTube चॅनलवर एक सर्वे केलेला, म्हणजे त्यात आम्ही असं विचारलेलं की तुम्हाला काय वाटतं या आठवड्यात घराबाहेर कोण जाणार. तर चला आपण बघूया की प्रेक्षकांनी कोणाला जास्त वोट दिलेत, म्हणजे कोणाला त्यांना बाहेर काढायचं आहे आणि कोणाला त्यांना सेव्ह करायचंय. तर सगळ्यात जास्त वोट आहेत वर्षा उसगावकर यांना. म्हणजे प्रेक्षकांना जरी त्या अशा सिनियर ऍक्टर आहेत, जरी त्या आवडत असतील की त्या चांगल्या राहतात, त्या थोड्या थोड्या स्टँड घेतात, पण लोकांना त्या एक स्ट्रॉंग प्लेअर वाटत नाही. आणि त्या खरंच घरात म्हणजे अशा गपगप बसलेल्या असतात, कधीतरीच येऊन बोलतात. आणि ते कम्पॅरेटिव्हली ते इतर तीन जे सदस्य नॉमिनेटेड आहेत, निक्की, अभिजित आणि अंकिता, त्याप्रमाणे त्या थोड्या वीक आहेत. म्हणजे त्यांचा गेम अजून इतका दिसत नाहीये लोकांना, किंवा त्या एवढ्या खुलून पण राहत नाही, किंवा काहीच म्हणजे बोलत नाही, किंवा एक कॉन्ट्रीब्युशन देत नाही त्यांच्या टीमसाठी. सेकंड नंबरवर आहे निक्की तांबोळी. लोकांना निक्की तांबोळीला बाहेर काढायचे आहेत, पण निक्की तांबोळी खूप एक चांगली एंटरटेनर आहे. जरी तिचे वर्ड, तिचा गेम लोकांना खटकत असला तरी तिला बघायला पण लोकांना तितकीच मजा येते. म्हणजे तिचे आवाज वडव आवाज चढवून बोलते, बिंदासपणे बोलते, जे काही असेल ते तोंडावर असतं तिचं की हा मी करेन, ते मी करेन. तर ते थोडं एंटरटेनिंग वाटतं. जरी लोकांना तिला बाहेर काढायचं असेल तरी माझ्या मते ती एक एंटरटेनिंग आहे आणि ती बिग बॉसच्या घरात हवी आहे. पण प्रेक्षकांना तिच्या काही गोष्टी खटकतात, ते जी बोलते उद्धटपणे मोठ्या सिनियर ऍक्टरशी किंवा तिच्या टीममेटशी, किंवा स्वतःची मनमानी चालवते, काही रूल्स फॉलो करत नाही, तर त्यामुळे प्रेक्षकांना तिला बाहेर काढायचं आहे. थर्ड नंबरवर थर्ड नंबरवर आहे अंकिता. अंकितावर अंकिताला सोळा पर्सेंट लोकांनी वोट केलाय की ती बाहेर जावी करून. अंकिता पण एक चांगली प्लेअर आहे, ती पण खूप छान खेळते, ती तिचे पॉइंट ऑफ व्ह्यू मांडते. पण एका पॉइंटला असं होतं ना, जेव्हा निक्कीचा आवाज चढतो तेव्हा घरातले सगळेजण गप्प असतात की निक्कीच्या सामने तिचा पण ती बोलते, कधी कधी बोलते, पण नंतर एका पॉइंटला ती गप राहते की आपण का बोलावं, आपण हिच्यासारखं का बनावं. पण मग तुम्ही गेम खेळायला का आलात? जर तुम्हाला बोलायचंच नसेल, तुमचा इंडिव्हिज्युअल मतच मांडायचं नसेल, तुम्ही असं बोलत राहिलं की आम्ही बाहेर कसे दिसणार, बाहेर कसे खराब नाही वाटणार, स्वतःची इमेज जपणार, तर ते लोकांना नाही आवडणार. म्हणून अंकिताला लोकांनी इतकं वोट केलेत, पण ते आठवड्यात घराबाहेर नाही जाणार कम्पॅरेटिव्हली दुसऱ्या कंटेस्टंटच्या तुलनेने. आणि सगळ्यात कमी वोट आहेत अभिजितला. अभिजित चे प्रेक्षक खूप लव करतायत, तो जसा स्मार्टली गेम खेळतोय आणि आता तो निक्की सोबत आलाय, म्हणजे निक्कीशी बराबरी करतोय तो. निक्की म्हणजे सगळ्यांना असं वाटतंय की तो आता निक्की सोबत राहून राहून खोलायला लागलाय. म्हणजे आधी तो जेव्हा टीम बी मध्ये होता तेव्हा त्याची इतकी मतं मांडत नव्हता, तो गप राहायचा, टीम बी शी सहमत व्हायचा. पण जो आता तो निक्की सोबत आलाय तो खुलतोय, स्वतःचे पॉइंट्स मांडतोय, स्वतःचा इंडिव्हिज्युअल मत ठेवतोय, सर्वांशी भांडतोय, राडा करतोय, कल्ला करतोय, तर हे प्रेक्षकांना बघायला खूपच आवडतं. आणि प्रेक्षक दर हप्त्यात जेव्हा तो नॉमिनेट होतो सगळे त्याला सेव्ह करतात, पण आता त्याचा खरोखर गेम दिसायला लागलाय तर प्रेक्षक त्याला सेव्ह करायचा निश्चय केलाय. तर या सर्वेच्या नुसार प्रेक्षकांचं असं मत आहे की वर्षाताई या आठवड्यात बाहेर जायला हव्या होत्या, पण बिग बॉसने असं म्हटलं की ह्या हप्त्यात वोटिंग लाईन बंद आहेत, म्हणजे ह्या हप्त्यात एलिमिनेशन बंद असू शकतो, पण भाऊच्या धक्क्यावर काय नवीन ट्विस्ट ट्विस्ट येईल ते सांगता येत नाही. तर हे झालं ह्या आठवड्याचं, पण नेक्स्ट आठवड्यात कोण नॉमिनेट होईल आणि व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.